Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुका बेडकी येथील जमीन देणाऱ्या आदिवासी प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कासाठी काम बंद आंदोलन सुरू. प्रकल्पग्रस्तांच्या कोणीही वाली नसून कुटुंबातील सदस्यांवर अन्याय. बेडकी सीमा तपासणी नाका येथे गेलेल्या 52 एकर जमिनी परत मिळावी अशी शासनाकडे विनंती केली आहे. नवापूर येथील सीमा तपासणी नाक्याच्या विकासासाठी आदिवासी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी शासनाला 52 एकर जमीन दिली आहे, परंतु शासनाने भरघोस मदत दिली नाही. सद्भाव कंपनीमध्ये एका सदस्याला नोकरी देण्यात आली. जिल्हाधिकारी नंदुरबार यांनी 2014 टोल वसुली करणाऱ्या सद्भाव इंजिनियर कंपनीला अडाणी कंपनी म्हणून ओळखली जाते, त्यानुसार करारानुसार देण्यात आले असून सद्भाव इंजिनियर कंपनीचे मॅनेजर यांच्या आडमुठे धोरणामुळे प्रकल्पग्रस्त आदिवासी कामगारांच्या कुटुंबांच्या सदस्याच्या सांगण्यावरून काढण्यात आले. म्हणून दिनांक 28 नोव्हेंबरपासून जमीन देणाऱ्या आदिवासी प्रकल्पग्रस्त शेतकरी, सद्भाव इंजिनियर कंपनीचे TC कर्मचारी, हाऊसकीपिंग कर्मचारी, सिक्युरिटी कर्मचारी बेमुदत कामबंद आंदोलनांमध्ये सहभाग झाले आहेत. ॲडव्होकेट सत्यानंद गावित, कुश गावित, सरपंच विनायक गावित, माजी सरपंच रामू गावित, माजी सरपंच सुमन गावित, माजी नगरसेवक राजेश गावित, माजी सभापती दिलीप गुरु गावित, माजी सरपंच सूरज गावित आदींनी सद्भाव इंजिनियर कंपनी मॅनेजर यांच्याकडे निलंबित कर्मचारी यांना कामावर परत घेऊन कामबंद आंदोलन करते प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी यांना परावृत्त करावे अशी देखील विनंती केली आहे. प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकरी सय्यद गावित यांनी सांगितले की आमची जमीन परत द्या, आमच्या कुटुंबासह शेती करून उदरनिर्वाह करण्याची सुरुवात करू. जर आमच्या परिसरातील परिवारातील सदस्यांना कामावरून काढत असतील तर आम्ही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना 52 एकर जमीन शासनाने परत द्यावी अशी शासनाकडे विनंती देखील केली आहे. अन्यायधारक पद्धतीने कामावरून काढलेल्या प्रकल्पग्रस्त आदिवासी कर्मचाऱ्यांना त्वरित कामावर द्यावे. HR पॉलिसीनुसार वेतनवाढ 25,000 रुपये मिळावे. नोकरीच्या ठिकाणी किमान सुविधा उपलब्ध करण्यात यावे. प्रशिक्षणाच्या नावाखाली बाहेरून आलेले नंतर त्यांना नोकरी देण्यात आली आहे. प्रकल्प बाधित भूमिपुत्रांवर अन्यायकारक असून तेथील व्यक्तींना हटवून प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यात यावी अशा मुख्य मागणीसह कामबंद आंदोलन करण्यात आले आहे. या ठिकाणी नवापूर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे.
गावित, राहणार बेडकी, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. मी या सद्भाव कंपनीमध्ये मला गेले 10 वर्षे मी काम करत असताना जर कंपनीने मला बिन नोटीस पाठवून कामावरून काढून टाकण्यात आलं आहे, तरीसुद्धा माझं एवढंच सांगण्यात येतं, मला एवढंच सांगण्यात येतो की मला जोपर्यंत कंपनीमध्ये कामावर घेत नाही सद्भाव कंपनीमध्ये, तोपर्यंत माझं हे धरणे आंदोलन चालूच राहणार आहे.
कंपनी काय बोलणं झालं तुमचं?
मला कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं, 10 दिवस दिले होते, 10 दिवस गेले, अजून 4 महिने होऊन गेले आहे, तरीसुद्धा कामावर घेतलं नाही त्यांनी.
तुमची मागणी काय आता?
आम्हाला फक्त कामावर घ्यायचं आणि पेमेंट वाढणं, हे सगळं आमचे जे मागणी आहे ते पूर्ण झाले पाहिजे.
बेडकी में हमारे होता है आणि मा नाव सय्यद धुलजी गावित. आणि आम्ही जागो बी आखोली लेदो लहाय आणि आखे तुम्हाला नोकरी दहा, आखे नोकरिया बी मागी लेदिया आणि आम्ही जागो बीजो है ज नाही, आम्ही जीवनू साधन नाही है आम्हावे. आणि एला आखता वायदा वायदो काढता 30 तारखेला माहिती आंदोलन कोलो तो वेला आखे का मन 10 दी हम लागवीला हूँ आणि 4 महिना गया आणि अजून आम्हा पर्सनल बैठा अजून बी तोच वायदो लीन बहुत आयला. आम्हा केच जाजे आम्हा ई आम्ही मागणी पुरी है अशी उठणार नाही. आम्हाला आश्वासन आहे का तुम्हा आम्ही उच्च ऑर्डर नाही है, आम्ही कंपनी नाही आखे, आम्ही रूल नाही आखे, तो तुम्ही कंपनी नाही आखे तर आम्ही जागो दिदा ने आम्हा केच जाजे. आणि लागता का तुम्हाला लारी लीन धंदो का म्हणजे आम्ही जागो दिन आम्ही होमले काम कोण जीवाडता का हे काही चालणार नाही. आम्हाला जी है ती आम्ही हो काही तो जजे आम्ही मागणी पोयराल कामावेली तर आम्ही मागणी पुरी आहे आहे, बीजो इलाज नाही आम्ही.
माझे नाव लाजरेस मोहन वसावे. मी महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट नवापूर सीमा तपासणी नाका इथं TC म्हणून कार्यरत आहे. आजच्या या आंदोलनाला कामबंद जे आंदोलन आहे त्याच्यात आम्ही सर्व 130 कर्मचारी, हाऊसकीपिंग असतील, TC असतील किंवा सिक्युरिटी स्टाफ असतील, यांचं कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे. आजच्या या आंदोलनांना यांना जोपर्यंत कामावर घेत नाही तोपर्यंत हे कामबंद आंदोलन आहे. आज यांच्यावर जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती इतर कर्मचाऱ्यांवर व्हायला नको म्हणून आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचा त्या आंदोलनाला पाठिंबा आहे. या कागदामध्ये सर्वांच्या नावं, सह्या आहेत.